Good morning.
Good morning.
काय?
Monkey.
Monkey. मराठीत काय म्हणायचा?
माकड.
माकड. हिंदीत बंदर.
बंदर.
चला मग आपला हा जो माकड आहे, कोण आहे?
माकड.
माकड. हिंदी मधला बंदर आणि इंग्रजी मधला मंकी. हा आपल्याला काढायचा आहे. कशापासून काढायचा आहे पहा त्याला. आपल्याला हा आकडा येतोय तीन.
हो.
मग या तीन पासून आपण हा मंकी काढू शकतो. कसा काढायचा आहे पाहूया. तीन आकडा थोडासा मोठा घ्यायचा, तीनचा वरचा जो भाग आहे हा छोटा घ्यायचा आणि खालचा भाग खालचा भाग काय करायचा? मोठा घ्यायचा. कसा घ्यायचा? मोठा घ्यायचा. आणि इथं इथून दुसरा तीन काढायचा. दुसरा तीन पण तो कसा छोटा काढायचा.
छोटा.
काढला? काढल्यानंतर ह्या तीनचं वरचं टोक आणि ह्या तीनचं खालचं टोक याला या पद्धतीने जोडून द्यायचं. ठीक येईल. त्याच्यानंतर इथं थोडासा गोल करायचा आणि त्याला थोडस गिरवायचं आणि त्याच्या खाली एक रेष मारायची. हे काय झालं त्याचं? नाक. हे काय झालं त्याचं? तोंड. आणि त्याच्यानंतर इथं त्याचा काढायचा डोळा. काय काढायचा? डोळा. वरून भुवई काढू शकता त्याला. ठीक आहे. आणि नंतर इथं एक गोल काढून द्यायचा आणि त्याच्यात दोन रेषा मारून द्यायचा. हा झाला त्याचा कान. इथपर्यंत ठीक आहे. नंतर इकडे यायचं, या भागाला थोडस आतमध्ये वळवायचं. ठीक. इथं यायचं, इथून थोडस भाग खाली घ्यायचा, सरळ न्यायचा, सरळ नेऊन असा जोडून द्यायचा. ठीक. तसंच वरच्या बाजून थोडस असं करून असं जोडून द्यायचा आणि त्याच्यामध्ये अशा एक दोन तीन रेषा मारून घ्यायच्या. नंतर ही जी हानोटीचा भाग आहे, या हानोटीच्या भागापासून सरळ रेष खाली आणायची. ठीक. त्याच्यानंतर इथून थोडासा आकार बेंड करायचा, खाली आणायचा आणि याला हातासारखा आकार करून टाकायचा. तसंच पलीकडल्या बाजूने एक रेष आणायची आणि तिथं सुद्धा त्याला हाताचा आकार करून द्यायचा आणि दोन रेषा काढून द्यायच्या. त्याच्यानंतर काय करायचं, इथला जो भाग आहे या भागातून पासून सुरुवात करायची, वर न्यायचं, थोडस वाकवायचं आणि परत दुसरी रेषा आणून इथं जोडून द्यायची. हे काय झालं त्याचं?
शेपूट.
शेपूट. एकदम सोप्या पद्धतीने, एकदम कमी वेळात हा झाला आपला माकडाचा आकार सगळा तयार. माकड तयार झालं तीन पासून. आता याला आपण रंग भरू शकतो. मग आपले कलर खडू घ्या आणि कलर खडून आतमध्ये त्याच्या असा रंग भरून घ्या. एकदम कमी वेळात आपलं माकड तयार होईल.
छान पद्धतीने माकडाचा रंग कोणता असतो ते पाहायचं, त्या पद्धतीने तसा रंग निवडायचा आणि माकडाला रंग देऊन घ्यायचा. इथं पोट एक जोडायला विसरू नका. हा झाला आपला माकडाचा पूर्णपणे आकार तयार, पूर्णपणे माकडाचं चित्र तयार झालेलं आहे. सगळीकडे कलर देऊन घ्या. अगदी दोन मिनिटात आपलं माकड रेडी. तोंडाला चेहरा चेहऱ्याला थोडासा काळपट कलर द्या. या तीनच्या पुढचा चेहरा थोडासा काळपट करायचा आणि बाकीचा जे शरीर आहे त्या शरीराला एक कलर देऊन टाकायचा. झालं? किती वेळात काढणार? किती वेळात काढणार बंदर?
चार. चार.
चार मिनिटात होईल? बरं, पाहूया. चार मिनिटांनी तुमचं चित्र मला दाखवा, काढा.